तर आपण झणझणीत काहीतरी छानपैकी बनवूया. आज आपण बनवणार आहे मासवडी. त्यासाठी कांदा घेतलाय मी इकडं, 4 कांदे घेतलेत बारीक कापून. हे आपण 2 वस्तूसाठी लागणार आहे, मासवडीला पण आणि झणझणीत रस्स्यासाठी पण. ही तीळ घेतलेत मी मसाल्यासाठी, अर्धी वाटी तीळ आहे, 2 चमचे खसखस आहे, चण्याची डाळ घेतली आहे 2 चमचे, लसूण घेतलाय मी 3 गड्डे ना सोलून घेतले, 1 वाटी खोबरं घेतलंय, सुकं खोबरं आहे, आणि यांना 4 चमचे धने घेतले, हे थोडीशी दालचिनी आणि हे घेतलंय लवंग, 4 लवंग आणि थोडीशी दालचिनी घेतली. आपण बाकीचं सामान आहे ना बनवता बनवता मी दाखवणार आहे. चला पहिलं आपण आहे ना मासवडी करायला सुरुवात करूया. चला आपण गॅस चालू केलाय, कढई ठेवूया. पहिला आपण धने 1 2 3 चमचे धने घेतले मी. याच्यामध्ये टाकणार आहे दालचिनी आणि लवंग, अर्धा चमचा जिरं, चांगलं भाजून घेऊया आपण. मसाला आपले भाजून झाले, छान सुगंध पण सुटलाय. आता हे आपण काढून घेऊया. आता याच्यात टाकूया आपण तीळ, अर्धी वाटी तीळ आहे, खसखस घेतली मी. खसखस आणि तीळ ना दोन्ही संगतच भाजते, म्हणजे ना खसखस उडणार नाही. छान आपली खसखस आणि तीळ पण भाजले, काढून घेऊया. आता याच्यामध्ये भाजूया आपण शेंगदाणे.
शेंगदाणे माहिती आहे कशासाठी टाकायचे, त्याच्यामुळे ना चिकटपणा येतो थोडा, कांद्याने पण येतो पण थोडं शेंगदाणे पण चिकटपणा पण येतो आणि खायला चवीला पण लागतात. आपले खोबरं पण आपण लालसर भाजून घेणार आहे. खोबरं पण आपण काढून घेऊया आता. आता आपण भाजणार आहे कांदा. कांद्यासाठी थोडं तेल टाकूया. कांदा आहे ना आपल्याला लालसर भाजून घ्यायचा आहे. थोडा कांदा आपला भाजत आलाय, त्याच्यात टाकूया आपण लसूण. अजून थोडा भाजू दे. झालं आपले कांदा पण भाजून झालाय, काढून घेऊया. झाला कांदा लसूण भाजून झाला. आता आपण आहे ना रस्स्यासाठी कांदा, खोबरं, खसखस भाजून घेणार आहे सगळं. तोपर्यंत आपलं आहे ना ते सगळं गार होत आहे, हे भाजून घेऊया आणि एका साईडला ठेवूया. त्याच्यामध्ये टाकूया लसूण. लसूण घेतलाय मी. इकडे धने पण टाकणार आहे, 1 चमचे धने, जिरं 1 चमचा, आपला मसाला ना आपण चांगला भाजून घेऊया. त्याच्यामध्ये टाकूया खोबरं. आपण 1 वाटी खोबरं याला सारणासाठी काढलं होतं ना, तसंच 1 वाटी खोबरं याला काढलंय मी आमटीला. त्याच्यामध्ये टाकूया थोडं तेल, चांगला भाजून घेऊया मसाला. त्याच्यामध्ये कोथिंबीर पण टाकणार आहे मी. कोथिंबीर आहे ना हे काय बाजूला ठेवली. त्याच्यामध्ये टाकूया थोडी खसखस, अर्धा चमचा खसखस टाकले मी, जास्त नाही. काढून घेऊया आणि पूर्णपणे गार करूया. ही आपली डाळ राहूनच गेली होती, चण्याची डाळ 2 चमचे, आपले पोहेचे चमचे आहेत ना तेवढे, ते भाजून घेऊया. चांगले भाजले डाळ, काढून घेऊया आता डाळ पण. थोडे मिरची आणि लसूण भाजून घेऊया. या आपण आहे ना चण्याचं पीठ कालवणार ना त्याच्यामध्ये टाकणार आहे, पण थोडे भाजले ना थोडी चव येते, नाही तर हे ना हे लागतं. आता हे आपण बनवलंय ना सारण्यासाठी, हे यासाठी आमटीसाठी, हे आपण गार करून घेऊया. मिरच्या भाजल्या आहेत, काढून घेतल्या मी. 2 मिनिटं गॅस बंद करूया आपण. आपलं साहित्य पण सगळं गार होतंय. आणि मिरच्या आणि लसूण आपण याच्यात टाकूया. मिरच्या आणि लसूण ना आपण चेचून घेऊया आणि सगळे मसाले आहेत ना ते सगळे आपण बारीक करून घेऊया. हे आपण सगळं गार करून घेतलंय बघा. हे सारणाचं सामान आहे सगळं, तीळ, खोबरं, खसखस, हे धने, लवंग. यात पहिलं आपण हे बारीक करून घेऊया, नंतर हे बारीक करणार आणि शेवटी हे बारीक करूया.
आपण बारीक करून घेतलंय, हे बघा. आता करूया खोबरं, खोबरं, तीळ, खसखस आपण बारीक करूया आता कांदा आणि लसूण, थोडीशी कोथिंबीर, 1 1.5. हे काश्मीरी लाल मिर्च पावडर आहे. हे आपला किचन किंग मसाला आहे, अर्धा चमचा, थोडीशी हळद. हे आपण बारीक करून घेणार आहे. घरगुती मसाला नाही टाकणार मी. काढून घेऊया याच्यात. याच्यात पाण्याचा वापर आहे ना, सोडा पण नाही केलेला. त्याला आपण कालवून घेणार आहे, <clears throat> कालवून घेणार आहे असं अशा प्रकारे. आणि याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकूया. मीठ मसाल्यामध्ये नाही टाकलं मी. 1 चमचा आणि 1.5, म्हणजे आपल्याला पण अंदाज भेटायला पाहिजे ना, म्हणून चांगलं मिक्स करून घेऊया. शेंगदाण्याचा कूट, माझा मिक्सर छोटा आहे ना, म्हणून मी एकदम नाही बारीक केला, थोडं थोडं बारीक केलं.
आता सगळं मिक्स करून घेऊ. चला आता आपण दुसरा मसाला पण बारीक करून घेऊया. कांदा, खोबरं सगळं, धने, जिरं हे सगळं टाकलं होतं याच्यात. हळद अर्धा चमचा, काश्मीरी लाल मिर्च पावडर 2 चमचे, किचन किंग मसाला 1 चमचा, आपला घरगुती मसाला ना नंतर पण टाकणार आहे, पण आता मी आहे ना 1.5 चमचे टाकते फक्त. त्याच्यात थोडं पाणी टाकूया, कारण का सुका मसाला केला ना एकदम मिक्सरमध्ये थोडा प्रॉब्लेम होतो. टाकूया कोथिंबीर, ते आपण बारीक करून घेऊया. आपण 1.5 वाटी चण्याचं पीठ घेणार आहे. हे घरचं पीठ आहे आमचं. आपण 1.5 वाटी पीठ घेतले आता हे. आता गॅस चालू करूया. गॅस चालू केलाय. आपण टाकूया तेल, 2 माप तेल टाकूया, जिरं, आणि जे आपण चेचून घेतलेलं ना लसूण आणि मिरची ते टाकूया. आपण भाजून घेतली होती, त्याच्यात पाणी टाकूया. ज्या वाटीने आपण हे घेतलेलं ना पीठ, त्याच वाटीने आपण पाणी टाकणार आहे.
एक थोडं कमी पडलं झालं. दीड वाटी पाणी झालं. म्हणजे टाकूया हळद, चवीप्रमाणे मीठ. पाणी आपलं चांगलं उकळलंय. गॅस करूया एकदम कमी. ना थोडं थोडं पीठ टाकूया, म्हणजे गाठी नाही व्हायला पाहिजे. पीठ सगळं टाकलं मी ह्याच्यात. गॅस एकदम कमी केलाय. त्याला चांगलं कालवून घेऊया. आता आपण आहे ना मासवडी बनवाय घेणार आहे. कपडा वल्ला करून घेणार पहिला, म्हणजे ना चिटकू नये म्हणून. टाकूया थोडी कोथिंबीर, थोडं सुकं खोबऱ्याचं किस. आता आपण एक गोळा काढून घेऊया.
थापून घेतले. तर याच्यात भरूया आपण मसाला. जे सारण आपण केलं होतं ना ते अशा प्रकारे करून घ्यायचा. आता आपण काढून घेऊया. झाले आपले मासवडी तयार. हे बघा, छान झाल्यात ना. हे बघा,
एकच खोल.
आपण टाकूया याच्यात असं, याच्यात टाकूया थोडा रस्सा. भाकरी सोबत खावा, भातासोबत खावा. असा लिंबू पिळायचा,
मी येऊ खालून राऊंड मारून.
अशी भाकरी घ्यायची.
चला इथं.
बनवून बघा, खाऊन सांगा.
लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.